अंबरनाथमधील काँग्रेस शहर अध्यक्ष प्रदीप पाटील यांचा माजी नगरसेवकांसह शिवसेनेत प्रवेश मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत केला प्रवेश अंबरनाथमधील काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि माजी विरोधी पक्ष नेते प्रदीप नाना पाटील यांनी रविवारी सात माजी नगरसेवकांसह शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या ठाणे निवासस्थानी प्रदीप नाना पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याची प्रतिक्रिया यावेळी प्रदीप पाटील यांनी दिली प्रदीप पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून अंबरनाथ नगरपालिकेचे नगरसेवक असून माजी विरोधी नेते सुद्धा राहिले आहेत अंबरनाथ शहरात प्रदीप पाटील यांनी मागील अनेक वर्षे काँग्रेसची एक हाती धुरा सांभाळली मात्र आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या धडाकेबाज कार्यपद्धतीने प्रभावित होऊन आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे प्रदीप पाटील यांनी सांगितले प्रदीप पाटील यांच्यासह माजी नगरसेविका अर्चना रसाळ चरण रसाळ माजी नगरसेवक सुरेंद्र यादव पबत तांबे मनोज देवडे बिस्मिल्ला शेख काँग्रेसचे महिला शहर अध्यक्ष स्मिता बंगेरा नैना पवार विद्या नाग दिवे अर्चना प्रसाद मनीषा परमल युथ काँग्रेसचे हर्षल भोईल देवराज अल झेंडे संकेत तांबे आशिष दुबल्ली ईशान जाधव अशफाक खान अल्पसंख्याक काँग्रेस कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी त्यांचे शिवसेनेत स्वागत केले आगामी काळात पूर्ण ताकदीने शिवसेनेचे काम करणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी प्रदीप पाटील यांनी दिली तर प्रदीप पाटील यांचे शिवसेनेत स्वागत करत असल्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी या प्रसंगी सांगितले अंबरनाथमधील काँग्रेसचे नगरसेवक आणि काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी नगरसेवक महिला आघाडीचा पदाधिकारी आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो अंबरनाथमध्ये प्रदीप पाटील गेले अनेक वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विकासाची अनेक कामं त्यांनी के केली नगरपालिकेच्या माध्यमातून आणि त्यांचे नगरसेवक आता कोण राहिले नाही सगळे अखी काँग्रेस त्यांनी आज शिवसेनेमध्ये सामील केलेली आहे खरं म्हणजे एक करू आणि करणारा कार्यकर्ता म्हणून प्रदीप पाटील एनसी ओळख आणि जरी ते काँग्रेस मध्ये होते तरी सुद्धा अकल पीछे से, से जो त्यांच्याने आमते संबंध अतिशय जीवाळेतून आणि आम्हालाही वाटत होतं की प्रदीप पाटील यांनी आमच्यासोबत काम करावं शिवसेनेसोबत काम करावं आणि त्या मुहूर्त आज ब्रह्म मुहूर्त सापडला आहे आणि त्याचा त्यांच्याबरोबर सर्व समाजाचे लोक आहेत सर्व सेनेचे अध्यक्ष आहेत आणि सर्व धर्मीय देखील आहेत त्यामुळे खऱ्या अर्थाने अंबरचा जो विकास आज आपण पाहतोय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपले आमदार बालाजी किनीकर आपले अण्णा वाळेकर आपले सर्व पदाधिकारी आणि सर्वजण आज खरं म्हणजे अंबरनाथ एक छोट शहर असून अब्दुल आहे आणि आपले सगळे लोक आहेत सुभाष आहे आपलं सुनील आहे खरं म्हणजे अंबरनाथ शहर असून देखील पूर्वीचा अंबरनाथ आणि आताचा अंबरनाथ बदल झालाय बदल झालाय ना म्हणजे परिवर्तन झालेलं आहे विकासाच्या माध्यमातून देखील पूर्वी आपण एकदा पाहिलं पूर्वी की खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे असं माहीत पडायचं नाही आपल्याला परंतु आज सगळे रस्ते चकाचे झाले कॉन्क्रीटचे झाले सगळ्या पायाभूत सुविधा मूलभूत सुविधा त्या ठिकाणी लोकांना दिल्या त्याचबरोबर आपलं प्राचीन शिवमंदिर फेस्टिवल आपला शिवमंदिर फेस्टिवल देखील फार लोकप्रिय झाला आणि म्हणून आलं अंबरनाथ शहर आज फक्त महाराष्ट्रात नाही एक राष्ट्रीय स्तरावर अंबरनाथचं नाव त्या ठिकाणी झालेलं आहे म्हणजे अनेक विकास प्रकल्प अगदी शूटिंग रेंजपासून स्विमिंग पूलपासून काय काय भरपूर आहे जे इतर शहरामध्ये नसेल ते अंबरनाथ शहरामध्ये आहे हे अंबरनाथ शहराचं वैशिष्ट्य आहे मेडिकल कॉलेज आहे नाट्यगृह आहे एम यू पी एस सी एम पी एस सी भवन अभ्यासिका सगळं आहे आणि म्हणून एक प्रगत अंबरनाथ शहर विकसित अंबरनाथ शहर हे त्या ठिकाणी गावारूपाला येत आहे आणि खरं म्हणजे अंबरनाथ शहर वाढते आहे मुंबईतले लोक पूर्वी ठाण्यात यायचे आता ठाण्यामधून अंबरनाथकडे सारखं राहिले त्यामुळे वाढत्या शहराच्या गरजा लक्षात घेऊन मूलभूत सुविधा देण्याचं देखील काम आपण त्या ठिकाणी करतोय आणि आता मला वाटतं विरोधी पक्ष तिकडे शिल्लक कोणीच राहणार नाही सगळे आपले <laughs> <laughs> सत्तेच्या बाजूने सगळे विकासाच्या बाजूने या ठिकाणी आणि जो काही विकास राज्यात आपण करतो गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून या राज्याचा सर सर्वांगीण विकास करत असताना अंबरनाथ शहराचा देखील विकास होतो आणि म्हणून अनेक लोक विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आपल्यासोबत येत आहेत आणि म्हणून इतर शहरातले इतर जिल्ह्यातले लोक देखील दररोज प्रदीपजी रोज, रोज प्रवेश चालू आहे आणि खरं म्हणजे ते येताना आपलं काम बघतात या राज्यामध्ये जे काय आपण निर्णय घेतो म्हणजे विकास प्रकल्पाचे असतील किंवा बहुणा सामान्यांच्या हिताचे निर्णय शेतकरी असतील कामगार असतील महिला भगिनी असतील तरुण असतील ज्येष्ठ लोक असतील या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये उद्योग असतील आणि म्हणून हे राज्य जे आहे हे पण चालले आहे वेगाने याची प्रगती होती आहे आणि म्हणूनच लोक आज आपल्याबरोबर येत आहेत त्यामुळे आज तुमचं मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो तुम्ही जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास त्याला कडा जाणार नाही तशा माझे सर्व कार्यकर्ते तसे नवीन कार्यकर्ता प्रदीप पाटील आणि त्यांची सर्व टीम यांना माझ्या सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांप्रमाणेच माझ्याकडून तुम्हाला सहकार्य मिळेल ट्रेन मिळेल आणि मार्गदर्शन मिळेल एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा महिला आघाडी पण आहे आणि प्रवेशाला प्रवेशला कोल्हापूरहून इथे आलो त्यामुळे अंबरनाथचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक प्रदीपजी पाटील आणि त्यांच्याबरोबर बाकी सात माजी नगरसेवकांचे हा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालीचे आहेत ते शिवसेनेमध्ये प्रवेश केली प्रविष्ट। मी प्रदीप पाटील साहेबांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे साहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी ज्या प्रकारे गेल्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्राची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे ज्या शिंदे साहेब काम करतात ज्या प्रकारे जे आहे ते डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं मला वाटतं जे पाहून जे आहे ते प्रदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या अंबरनाथ नगर परिषदेच्या हातीमध्ये म्हणजे मुख्यतः वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण अमरनाथमध्ये देखील आहे गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये कामून जे आहे हे काँग्रेसचं काम अमरनाथमध्ये करत होते पण आज शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे त्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती अंबरनाथमध्ये मिळालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी त्याचबरोबर वेगवेगळ्या सेलच्या अध्यक्षांनी महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे आणि आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणारच आहे पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये देखील जी आहे की प्रदीप दे पाटलांची जी आहे ही शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे ती इथे होईल मी त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो खूप खूप त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आज मी गेली अठ्ठावीस वर्ष मी पंच्याण्णवपासून नगरसेवक आहे आणि नगरपालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून पण काम केलं पण आम्हाला जी मदत खरी म्हणून आम्हाला साहेबांनी द्यायला सुरुवात केली पालकमंत्री म्हणून नंतर नगरविकास मंत्री म्हणून आणि आज मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जी खासदारांच्या मार्फत कामं केली आणि आपले लाडले खासदार श्रीकांत साहेब यांनी जे आमच्या अंबरनाथमध्ये विकास घडवलेला आहे त्या विकासाला आणि शिंदेसाहेबांचा जो वेळ प्रत्येक वेळ ते अंबरनाथला देतात आणि त्याचबरोबर खासदार मला वाटतं कुठेच असे प्रचार होत नसेल महाराष्ट्रात असा प्रचार आपल्या अंबरनाथमध्ये खासदार गोंधलीला भेटून प्रत्येक नागरिकाची भेट आणि विचार होत करतात असे आम्ही पहिल्या आयुष्यात पाहिलेलं आणि माझ्या कारकिर्दी बेचाळीस वर्षात मी पहिल्यांदा असं पाहिलेलं आहे का खासदार प्रत्येकाच्या कार्यालयाने कुठेतरी उभे राहतात आणि त्यांनी जी डेव्हलपमेंट केली यालाच आम्ही बघून आलेलं आहेत आणि कारण की अंबरनाथचा विकास हाच आमचं ध्येय आहे आणि जर खासदार या पद्धतीने आज त्यांनी एवढा निधी आणलेला आहे का पुढचे पाच वर्ष देखील संपणार नाही एवढा निधी या अंबरनाथ शहराला मिळून दिलेला आहे आणि त्यांची पुढची वाटचाल आमच्यामार्फत आम्ही आल्याने अजून आम्ही त्यांना बळ देऊन त्यांची पुढची वाटचाल चांगली करून देऊ आणि आम्हाला अपेक्षा आहे तर पुढचं केंद्रीय मंत्रीपद त्यांना मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आमची संपूर्ण काँग्रेसची ताकद त्यांच्यात विलीन करून त्यांना पुन्हा आम्ही भरघोस मतांनी निवडून देऊ अशी मी त्यांना गवाई देतो